आज आपण पाहणार आहोत एक असं संस्थान की जेथील विहीर स्वतः महाराजांनी सजल केली आहे. तर जय गजानन माऊली. अकोटपासून 13 किलोमीटर अंतरावर अंजनगाव रोडवर असलेले हे अकोली जहागीर गाव. एक दिवस महाराज भ्रमण करत करत अकोली जहागीर या गावात येऊन पोहोचले. महाराज खूप थकलेले होते, म्हणून त्यांनी भास्कर पाटलांना पाणी देण्याकरिता सांगितले, परंतु भास्कर पाटलांनी त्यांना पाणी दिले नाही. त्यानंतर महाराजांनी जवळच असलेल्या कोरड्या विहिरीच्या काठावर गंगामातेचे आवाहन केले व कोरड्या विहिरीला पाणी लागले. हे चमत्कार पाहून भास्कर पाटलांनी महाराजांचे पाय धरले व आजीवन महाराजांचे शिष्यत्व स्वीकारले. त्यानंतर भास्कर महाराजांचे नातू संत वासुदेव महाराज यांनी या जागेचे सौंदर्यीकरण करून येथे भास्कर महाराज व गजानन महाराजांचे मंदिर बांधले व त्यानंतर ही संपूर्ण जागा त्यांनी श्री गजानन महाराज संस्थान शेगावला दान स्वरूपात दिली. या मंदिरात प्रवेश करता क्षणी दोन्ही बाजूला गरुड व हनुमंताची मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर जय व विजय यांची मूर्ती आहे व गाभाऱ्याच्या आतमध्ये संत गजानन महाराज व भास्कर महाराजांची एकत्रित मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. संत कवी श्री दासगणू महाराज यांच्याद्वारे लिहिण्यात आलेल्या श्री गजानन प्रार्थना स्तोत्र यामधल्या ओवी क्रमांक 83मध्ये असं वर्णन येते की अकोली या गावात सर्वे नंबर 52त एक शुल्क गर्दाळापत बनविली तुम्ही पुष्करिणी. आजही या ठिकाणचे पाणी गोड व थंडगार आहे व या ठिकाणचे पाणी महाराजांच्या कृपेने कधीही आटत नाही. त्यानंतर आम्ही भास्कर महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्याकरिता हिवरखेड रोडवरील अळगाव या ठिकाणी जाण्याकरिता निघालो. या ठिकाणी सद्गुरू महाराजांनी भास्कर महाराजांना द्वारकेश्वर महादेवाच्या सानिध्यात समाधी दिली आहे व हे मंदिर फार सुंदर व पुरातन आहे. या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे जास्त व्हिडिओ काढता आले नाही, म्हणून सर्व भक्तांनी या ठिकाणाला एक दिवस अवश्य भेट द्यावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा व माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन माऊली.